नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? आम्ही कोकणकरांनी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज 22 तारीख, फ्रायडे, शुक्रवार, आणि आज मी निघालो आहे गावाला. आणि 5 दिवस मी एकटाच गावी असणार आहे. आणि मी आता इथून दादर तुतारी एक्सप्रेस, तिथून चिपळूणा, चिपळूणातून पुढचा प्रवास सुरू होईल. ॲक्च्युली सर्व जाणार होते, जिजा पण मी पण करताय, पण साव्याचा पेपर 27 तारखेपासून सुरू होणार आहे आणि 27 तारखेला आमच्याकडं पालखी येणार आहे. तर त्याच्यामुळं ह्यांचं जायचं कॅन्सल झालेलं आहे, साव्याचं आणि जिजाचं. मी जिजासाठी कैरी आणि काजू आणि काय आंबा आणणार आहे, त्याच्यामुळं ते आता राहते, नाहीतर ती पाठी लागणार होती. आणि जिजा साव्या तुझ्यासाठी कैरी, जिजा साव्याला पण कैरी. आणि चला भेटू.
मित्रांनो, मी पोचलो दादर स्टेशनला, 11 नंबर प्लॅटफॉर्मला आणि आली कोकण कन्या. कोकण कन्याला बघून गर्दी, दरवाजे उघडत नव्हते. पोलिसांनी भरपूर काय कसरत केली, त्याच्यानंतर दरवाजे उघडले आणि लोक लटकून लटकून गेले दरवाजातून. आणि मी बघत राहिलो आणि लाईन खूप होती. त्याच्यानंतर पोलीस आपल्या कामाला लागले आणि तुतारीची लाईन लावायला सुरुवात केली. आणि तुतारीची लाईन बघितली तर भयंकर लाईन होती. माझा नंबर खूप मागे होता आणि पहिली वाट बघितली मी, तर ही लाईनची सुरुवात होती. आणि लोक पुढेच घुसली, भरपूरशी लोक लाईनमध्ये, कारण कोकण कन्या पकडायला जे बाहेर आले होते परत आतमध्ये गेले आणि खूप मोठी लाईन लागली होती. आणि शुक्रवारी एवढी भयंकर गर्दी होती. शनिवारी जर कोण येत असेल तुतारी रात्री तुतारीसाठी तर खूप गर्दी होईल. आणि केवढी मोठी लाईन होती बघा, भयंकर गर्दी. आणि त्या गर्दीतून मी बॅग ठेवून लाईनमध्ये आलो होतो आणि मी पुढे बघायला आलो केवढी लाईन होती, तर भयंकर लाईन लांब लागली होती. आणि इथे अशी फिरून लाईन खूप मागपर्यंत गेली होती. आणि कशी तरी कसरत करून मी ट्रेनमध्ये शिरलो, बॅग डोक्यावर घेतली आणि आत दरवाजात कसा तरी घुसलो आणि ट्रेन दादरवरून निघाली. दादरवरून निघाल्यानंतर मी बघितलं तर काय, मी उभा होतो आणि भयंकर गर्दी आणि हा गर्दीचा नजारा.
पण काय करणार कोकणवासीय शिमग्यासाठी. आणि 5:30 वाजता मी चिपळूण रेल्वे स्टेशनला पोहोचलो. खूप अंधार होता, त्याच्यातूनच वाट काढत गर्दीतून मी बाहेर निघालो, बाहेर निघत होतो. आणि तुम्ही घड्याळ बघू शकता, 5:29 झाले. आणि असं मी चालत चालत एसटीकडे धावत गेलो, तर एसटीला खूप गर्दी असल्यामुळे काय आत शिरता आलं नाही. आणि मी शेअरिंग रिक्षा पकडून मी माझ्या ताईच्या घरी गेलो आणि तिथून माझी गाडी घेऊन.
तर सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, मी आता पोहोचलो आहे स्वर्गनगरी कोकणमध्ये. आता चिपळूणात निघालोय गावी जायला आणि आपला रस्ता पण खूप छान झालाय, बघू शकता तुम्ही, सुंदर रस्ता बनवलाय. पुढे बघूया. तर चला आता आपला प्रवास सुरू झालाय चिपळूण टू संगमेश्वर, संगमेश्वरला जाणार आणि तिथून मग घरी मुचरी माल. तर काल ट्रेनमधून खूप त्रास झाला, कारण खूप भयंकर गर्दी होती. भयंकर म्हणजे एकदम खतरनाक, खतरनाक म्हणजे काय विचारू नका. कसा तरी मी आलोय, चिपळूणला येईपर्यंत बसायला नाही भेटलं. उभ्या जिथं आत शिरलो तिथे अडकून राहिलो, एवढी भयंकर गर्दी होती. चला आता आपण थोडा रस्ता बघूया कसा काय आहे, कुठपर्यंत चांगला आहे खराब आहे. चला इकडून मी आता गाडी घेऊन चाललोय, फोर व्हीलर, कारण गावी आपल्याला इकडे तिकडे जायचं असतं, जरा अडचण होते. आणि कापसाल क्रॉस केलाय आता, कापसाल क्रॉस करून पुढं आलोय. म्हणजे चला बघत राहा, व्हिडिओ स्किप करू नका. या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला
कापसाल कामतेपर्यंत रस्ता वाटतं पुढे आता असेलच चांगला, बघूया कुठपर्यंत रस्ता चांगला आहे. म्हणजे चिपळूण ते संगमेश्वरपर्यंत मी बोलतोय, कारण मागचा काय मला माहीत नाही, कारण मी ट्रेनने आलोय चिपळूणपर्यंत आणि इथून गाडीने चाललोय. बघा कामते हॉस्पिटल आणि इथून चकाचक रस्ता भेटलाय. पुढे बघूया, चला. तर नमस्कार मित्रांनो, धामणी पुलावर पोहोचलोय आणि रस्ता इकडे आरवलीच्या पुढे तो सिंगलच आहे, पण ठीक आहे. दुसऱ्या रस्त्याचं अजून काम चालूच आहे. आणि वाल फाट्याजवळ ब्रिजचं काम चालू आहे, तिकडे रस्ता खराब आहे. आरवलीत ब्रिजचं काम चालू आहे, तिकडे रस्ता खराब आहे. बाकी इकडे सिंगल रस्ता चालू आहे. आणि इथून जो जुना रस्ता चालू होतो, इकडे अजून जुनाच रस्ता आहे. इकडे कुठलं काम केलेलं दिसत नाही अजून. हे बघा, हा पूर्ण जुनाच रस्ता आहे. इथून बहुतेक संगमेश्वरपर्यंत किंवा रेल्वे स्टेशनच्या इथं चांगला असेल. इकडे पूर्ण खराबच आहे रस्ता. खराब म्हणजे जुना रस्ता आहे, अजून इकडे काम काय दिसत नाही याचा. या साईडला माती काढली आहे आणि इथून खराब रस्ता सुरू. आम्ही मुकुंद कृपा हॉटेलच्या समोर आलो आता. मुकुंद कृपा हॉटेलच्या समोर चांगला आहे रस्ता, जरा कॉन्क्रीटचा सिंगल रस्ता आहे. बघू पुढे. मी संगमेश्वर डेपोजवळ पोहोचलोय आणि जोरात ब्रिजचं काम चालू आहे. रिक्षा स्टँड आहे महत्वाची.
आणि मी गाडी लावून बोललो ST depot फिरून येऊया. बघतो तर काय, ST depot पूर्ण तोडला होता आणि मला वाटतं ST डेपोचं काम चालू आहे, नवीन बनवत आहेत. आणि पूर्ण JCB वगैरे लावले, फक्त शौचालय ठेवलं आहे, बाकीचा सर्व परिसर तोडला आहे. आणि ह्या गल्लीतून असं त्या साईडला जायला रस्ता आहे. हे बघा, इकडे ही जागा तशीच आहे. आणि इकडे जो डेपोचा जो स्ट्रक्चर होतं ते तोडून इथे त्यांच्यासाठी हे बनवलेलं आहे. आणि चांगली गोष्ट आहे, चांगला
डेपो असणं गरजेचं आहे. पण असं होतं कामा नये, कारण चिपळूणचा जो डेपो आहे तो कित्येक वर्ष असाच पडून आहे. म्हणजे पहिला जुना तोडला, नवीन काम सुरू झालं आणि त्याच्यानंतर काय तो बनलाच नाही. आणि मी सहज असं बघत बघत आपली बाहेर आलो, बोललो बाजारपेठ फिरून येऊया. तर बाहेर बघतो तर सर्व जोरात ब्रिजचं काम चालू आहे. समोरची सर्व दुकानं तोडली आणि हे ब्रिजचं काम सुरू आहे. जो रत्नागिरीकडे रस्ता जातो, जो पूल नदीच्या वरचा पूल आहे तो, तिकडे जोरात काम चालू आहे. आणि ह्या स्टँडकडे समोरचा रस्ता जातो, तिथून हे सर्व गावठी पालाभाजी वगैरे ही विकायला ठेवतात. आणि इथून जर खाली रस्ता जातो तो बाजारपेठेत जातो. मी सहज असा फिरत फिरत फेरफटका मारून येऊया बोललो, कारण दुसरं एक छोटं काम होतं. तर बाजारपेठ सजली होती. सकाळचे 8-8:30 वाजले असतील. भाजीवाले वाटे लावलेलेच होते. मी सहज असा बघत बघत मी निघालो, कारण पहिला आलो की आम्ही यायचंच इकडे बाजारपेठेत फिरायला. आणि सकाळच्या गाड्या लागलेल्या असतात, कारण माल उतरायला येतात. इकडून पण ही बाजारपेठ आहे संगमेश्वरची. एवढी काय गर्दी नव्हती जास्त, बहुतेक एवढ्या सकाळच तर कोणी येत नाही बाहेर. असंच मी पुढे चालत चालत एक फेमस दुकान आहे, ते तुम्हाला आता दिसेलच. त्या दुकानात गेलो बघायला. हे बघा की पहिला आम्ही तिथूनच जिन्नस घ्यायचा, आता तर आपल्या गोरेवाडीतसुद्धा विलासदादाकडे भेटतो सर्व सामान.
ते लिहिलंय बघा, मुचरी कौलवाडी. आणि आम्ही पोचलोय भावानो, 2 मिनिटाच्या अंतरावर आहे आता.
फायनली कोकण स्वर्गनगरीत पोचलेलो आहे आणि आपल्या घरी. इथं संपतो रस्ता खराब चालू होतो मग धुरला तर आलात की आपलं घर आहे समोरच. बघा, हे आपलं छोटंसं घर आहे. चला, सुखरूप पोचलोय. पुन्हा भेटू आता नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला, bye bye, take care. Video आवडला तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.